नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया आषाढ महिन्यांची सर्व माहिती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता आषाढ महिना सुरू झालेला आहे. 26 जून 2025 ते 24 जुलै 2025 पर्यंत आषाढ महिना आहे. आता मराठी कॅलेंडरनुसार आषाढ महिना हा चौथा महिना असतो. खरं तर आषाढ महिन्यापासूनच सणवार सुरू होतात. आता ह्या आषाढ महिन्याचं एक असं वैशिष्ट्य आहे, त्याच्याबद्दलचीच आपण माहिती घेणार आहोत. आणि या आषाढ महिन्यांमध्ये काय सेवा आहे ज्या तुम्हाला चुकवायच्या नाही आहे ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच आषाढ महिन्यात आकार कधी तळावा, लेकीला जावयाच्या जेवायला तसेच त्याचा मान सन्मान कसा करावा, कांदे नवमी कशी साजरी करावी, तसेच आखाड महिन्यात अजून कोणते सण साजरे केले जातात याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मिळतील. बघा, या आषाढ महिन्यांमध्ये आपल्याला ज्यांना चतुर्मासांमध्ये कांदा लसूण वांगी खाणं सोडायचे आहे त्याच्यासाठी ही कांदे नवमी अतिशय महत्त्वाची असते, कारण या दिवशी पासून हे पदार्थ खाणं सोडायचे असतात. लग्नानंतर ज्यांचा पहिला आषाढ महिना आहे असे लेक जावाई असोत किंवा जुने लेक जावाई असोत, यांना आषाढ महिन्यांमध्ये कोणत्या दिवशी आपल्या घरी बोलवायचं असतं, त्याचा मान सन्मान करायचा आहे. आखाड म्हणून जावयाला कोणते कोणते पदार्थ खाऊ घातले जातात आणि कोणता विशेष पदार्थ आहे जो आवर्जून जावई आपल्या घरी आल्यानंतर आषाढ महिन्यांमध्ये आपल्याला त्यांना खाऊ घालायचा असतो. चातुर्मासची सुरुवात जी आहे ती 6 जुलै 2025 रविवारी होणार आहे. आषाढ शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशी हे जे 4 महिने असतात हे चतुर्मास म्हणून ओळखले जातात. आषाढ महिन्याला आपल्या ग्रामीण भागांमध्ये किंवा बऱ्याचशा भागांमध्ये आखाडाचा महिना म्हणून सुद्धा ओळखला जातो. तर या आखाडाच्या महिन्यांमध्ये आखाड तळण्याला खूप जास्त महत्त्व असतं, कारण आषाढ महिन्यात धोधो पाऊस कोसळत असतो आणि पावसाची संततधार सुद्धा सुरू असते, ज्याला आपण झड लागणं असं म्हणतो की 2-2 3-3 दिवस अगदी बारीक बारीक केसासारखा पाऊस जो असतो तो पडत असतो. सूर्याचं दर्शन सुद्धा 2-3 दिवस दिसत होत नाही, अशी परिस्थिती या आषाढ महिन्यांमध्ये असते. त्यामुळे वातावरणात दमटपणा व गारवाडा असतो. तसेच आषाढामध्ये पाणी सुद्धा प्रदूषित होतं आणि शरीराला वंगण मिळावे म्हणून तेलकट पदार्थांचे सेवन या आषाढ महिन्यांमध्ये केलं जातं. तसेच हवेतील जो गारवा असतो तर तो त्या तेलकट आणि उष्ण पदार्थ खाल्ल्यास शरीरात उष्णता पुरवण्याचे काम करतो. त्यामुळे या आषाढ महिन्यांमध्ये खास करून आखाड तळला जातो.
आणि हो, जो काही आपण आखाड तळतो ना, तर त्यांमध्ये तिळाचा वापर सुद्धा आवर्जून केला जातो. मे महिन्यांमध्ये जे काही आपण वाळवणीचे पदार्थ केलेले असतात, जसं की पापड, कुरड्या, सांडगे, शेवया या आषाढ महिन्यांपासूनच खायला सुरुवात केली जाते. आखाड तळणं म्हणजे काय, तर गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या, तीळ लावून गोड खास करून गुळाचे शंकरपाळे बनवणं किंवा ज्या घारग्या असतात त्या बनवणं, कापण्या बनवणं, मुंगाची भजी, कांद्याचे थाळपीठ, रव्याचे लाडू, नारळाचे लाडू स्पेशली या महिन्यांमध्ये बनवले जातात. त्यानंतर चकल्या, शेव, कडबोळी असे जे पदार्थ असतात ते बनवले जातात आणि खाल्ले जातात. स्पेशली नवीन लग्न झालेले जे लेक जावई असतात त्यांना या आखाड महिन्यांमध्ये बोलवले जातं. जावयाचा मान सन्मान केला जातो. जावयासाठी स्पेशली आखाड तळला जातो आणि त्यांना खाऊ घातला जातो. तर हा आखाड तळायचा असतो. आता हा जो आखाड असतो तो स्पेशली आखाड महिन्यांमध्ये तुमच्या कुलदेवीचा जो वार असतो त्या दिवशी तळला तर अतिशय उत्तम आणि आहे. जसं की बघा, आमची कुलदेवी कुलस्वामिनी आहे तुळजापूरची तुळजाभवानी. तर आम्ही काय करणार की या आखाड महिन्यांमध्ये कोणत्याही मंगळवारी हा जो आखाड आहे तो तळणार. जसं की बघा, 26 जूनला आषाढ महिन्याला सुरुवात झाली आणि तो 24 जुलैला संपणार आहे. तर एवढ्या दिवसांमध्ये तुमच्या कुलदेवीचा जो वार आहे त्या दिवशी तुम्हाला आखाड तळायचा आहे आणि त्या दिवशी शक्य झालं तर तुम्हाला तुमच्या लेक जावयांना सासरी बोलवायचं आहे. आणि काही कारणाने समजा त्या दिवशी जर ते आले नाही तर काही हरकत नाही. तुम्ही काय करायचं की आषाढ महिन्यांमध्ये तुमच्या कुलस्वामिनीचा जो वार आहे त्या दिवशी आखाड बनवायचा. त्या दिवशी आपल्या घरातील जे सर्व देवी देवता असतात, मूर्ती असतात त्यांना स्नान घालून घ्यायचं. तुम्हाला जे उजळवायचं असेल तर ते उजळून घ्यायचं, स्वच्छ करायचे सर्व देव आणि त्या दिवशी पूजा वगैरे करून देवांना काहीतरी गोड पदार्थ बनवायचा, त्याचा नैवेद्य दाखवायचा. सकाळी देवपूजा करताना शिरा, खीर याचा आणि त्या दिवशी आखाड तळायला थोडा थोडा आखाड तळायचा आणि या आखाडाचा नैवेद्य सुद्धा सर्व देवी देवतांना दाखवायचा आहे. बऱ्याच ठिकाणी तर जे आपल्या गावांमध्ये ग्रामदैवत असतं किंवा मारुती वगैरे असते तेथे सुद्धा हे पदार्थ थोडे थोडे ठेवले जातात किंवा आपल्या आजूबाजूला जी आपली भावकी असते त्यांना आपल्या घरी बोलवलं जातं किंवा त्यांना सुद्धा हे थोडे थोडे पदार्थ आखाड तळलेला दिला जातात आणि त्या दिवशी आपण हे पदार्थ खायचे. आणि मग एकदा आपल्या देवी देवतांना आपण आखाडाचा नैवेद्य दाखवला की त्यानंतर मग कोणत्याही दिवशी जरी तुमची लेक जावई आले तर त्या दिवशी आखाड तळून देऊ शकता. पण अगोदर आपल्या देवी देवतांना जो आहे त्या आखाडाचा नैवेद्य दाखवून तुमच्या कुलदेवीच्या वारी तुम्हाला घ्यायचा आहे. आता तुमचे लेक जावई तुमच्या घरी जेव्हा आले तर त्या दिवशी सुद्धा तुम्हाला हे जे पदार्थ सांगितले किंवा तुमच्याकडे जे पदार्थ बनवण्याची पद्धत आहे ते सर्व पदार्थ जे आहे ते तळायचे आहेत. लेक जावई जे असतात ते लक्ष्मीनारायण म्हणून आपण त्याचं पूजन करतो किंवा त्यांना मान सन्मान देत असतो. त्यामुळे लेक आणि जावई आपल्या घरी आल्यानंतर बाहेरचं त्यांच्या पायावर पाणी टाकायचं. बऱ्याच ठिकाणी तर तुकडासुद्धा ओवाळून त्यांच्यावर टाकला जातो. मुलीला हळद कुंकू लावून घ्यायचं, जावयाला गंध लावायचा आणि त्यांना घरांमध्ये बोलवायचं आहे. औक्षण करून त्यानंतर घरात आल्यानंतर फ्रेश वगैरे झाल्यानंतर एखादी चटई किंवा पाट टाकून त्यावर त्यांना बसवायचं आहे. त्यांच्यासमोर रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर जे काही जेवणासाठी आपण पदार्थ बनवलेले असतील ते सुद्धा वाढायचे आहेत. आणि त्यासोबतच हा जो आखाड आपण तळलेला आहे तो एका ताटांमध्ये वाढून घ्यायचा आहे आणि तो त्यांना जेवणासाठी घ्यायचा आहे. जेवण झाले की लगेच त्या दिवशी मुलीची ओटी भरून घ्यायची आहे. जावयाला सुद्धा यथाशक्ती तुम्हाला काही जे ड्रेस वगैरे किंवा कोणती एखादी वस्तू घ्यायची असेल तर ती घ्यायची असते. जेव्हा आपण लेक जावयाला बोलवतो तर त्याचा या प्रकारे मानसन्मान करायचा असतो. तर आता ह्या आषाढ महिन्यांमध्ये आपल्याला काय करायचं आहे किंवा काय करायचं नाही आहे त्याच्या आधी एक गोष्ट सांगावीशी वाटते की ह्या आषाढ महिन्यांमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीचा मानसन्मान सुद्धा करायचा असतो. आता बघा, आपण फक्त चैत्र पौर्णिमा, शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र ह्याच वेळेस आपण आपल्या कुलदेवीचा मानसन्मान करत असतो. पण खरं तर आषाढ महिन्यात सुद्धा बरेच लोक आपल्या मूळ पीठांवर जातात. आपल्या कुळाचं रक्षण करणारी, आपल्या कुळांचा उद्धार करणारी आई भगवतीच्या चरणी सगळेजण नतमस्तक होतात. आता या आषाढी एकादशीला किंवा या आषाढी एकादशीच्या संपूर्ण आषाढी पौर्णिमेला असो किंवा अगदी महिनाभरात तुम्ही नक्कीच तुमच्या मूळपीठावर जाऊन दर्शन घेऊ शकता. आता बऱ्याच गावात आषाढ महिन्यात नैवेद्य पण दाखवला जातो. आपल्या ज्या गावी, ज्या गावची जी ग्रामदैवत आहे किंवा काही ठिकाणी साती आसरांना सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे ना ती तुम्ही करू शकता. आता बघा, ह्या आषाढ महिन्यांमध्ये जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही तुमच्या मूळपीठांवर जाऊन आई भगवतीची उटी भरावी. जो पद्धतीने काही मानसन्मान असतो, प्रत्येक समाजांमध्ये मानसन्मान हा वेगवेगळा असतो. तुमच्याकडे जी पद्धत असेल तर ती तुम्ही करू शकता. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की काही ठिकाणी देवीला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. मग ते वरण भात आहे, मेथीची भाजी आहे, पुरणपोळी असेल, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागात वेगवेगळं असतं. काही ठिकाणी फक्त खारा नैवेद्य जो मांसाहाराचा नैवेद्य केला जातो, तर काही ठिकाणी फक्त गुळाचा नैवेद्य केला जातो. तसेच आषाढ महिना शक्य असेल तर एक तरी सवाशणी आवर्जून जेवू घालावी. आपल्या कुळदेवीच्या नावाने खूप चांगला आणि मुळात तर कुळदेवीसाठी करतो तर ती आपल्याला भरभरून देत असते, आपल्या कुळात उद्धार करत असते, कुळाचं रक्षण करत असते. म्हणून अगदी ह्या आषाढ महिन्यांमध्ये कमीत कमी एक तरी सवासणी तुम्ही जेवू घालायची असते. जर अगदी तुम्हाला मूळ पीठांवर जाणे शक्य नाही आहे, देवीची सेवा करणं, उपासना करणं, तर नक्कीच तुमच्या घराजवळ तुमच्या गावात जर तुमच्या कुळदेवीचं मंदिर असेल तर तिकडे जाऊन देवीची ओटी भरा, देवीचं मानपान करा. आणि मेन म्हणजे आता मी जसं तुम्हाला सांगितलं की प्रत्येक गावांमध्ये आपण कोणी साती आसरांची सेवा करत तर आपल्या गावाचं जे काही ग्रामदैवत आहे त्यांना नैवेद्य दाखवला जातो, म्हसोबाचा मानपान केला जातो. म्हणूनच म्हसोबाच्या मानपानासाठी काही ठिकाणी खारा नैवेद्य किंवा अंडे रोट हा नैवेद्य केला जातो. प्रत्येकाची ती श्रद्धा आहे, ती चुकीची आहे, वाईट किंवा ते चुकीचं आहे, वाईट आहे असं बोलण्याचा अधिकार आपल्याला नाही आहे. म्हसोबाला नारळ फोडायचा असतो आणि खरं तर दर अमावस्येला म्हसोबा महाराजांना त्यांचा मानपान करायचा असतो. तुम्हाला आषाढी अमावस्येला नक्कीच सांगेल, पण ह्या आषाढी महिन्यांमध्ये आपल्याला आवर्जून या गोष्टी करायच्या आहे. तसेच आषाढ महिन्यांमध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर रोज एक वेळा तरी विष्णू सहस्त्रनामाचा पठण करावं किंवा व्यंकटेश स्तोत्रम आहे, कमीत कमी एक वेळा तरी तुम्ही पठण करू शकता. आषाढ महिन्यांमध्ये भगवान श्री हरिविष्णूंची जी तुम्हाला सेवा करणे शक्य होईल ती तुम्ही आवर्जून करावी. नाही तर रोज एक माळ किंवा 11 वेळा 51 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. तर बघा, आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आहेत, संकट आहे, त्या हळूहळू कमी होण्यास मदत होईल. आषाढ महिन्यांमध्ये तुळशीला जल अर्पण करणं सुद्धा महत्त्वाचं मानलं जातं. तुळशीची पूजा करणं ही महत्त्वाचं मानलं जातं, कारण भगवान श्री हरिविष्णूंना तुळशीची सेवा अतिशय प्रिय आहे. म्हणून तुम्ही ही सेवा आवर्जून करावी. तसेच तुळशीचं रोप सुद्धा तुम्ही आवर्जून आषाढी एकादशी दिवशी लावू शकता. आषाढाचा महिना हा भगवान श्री हरिविष्णूचेच एक रूप असलेलं विठ्ठल रूपी पांडुरंगाला समर्पित आहे. या महिन्यांमध्ये आपण विठू माऊलींचे जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करावा. मुखामध्ये जय जय रामकृष्ण हरी नामाचा जप सकाळी किंवा संध्याकाळी वेळ मिळेल तसं हरिपाठ वाचन आणि नित्य नियमाने पांडुरंगाला तुळशीपत्र वाहणे एवढी सेवा जरी केली तरी खूप झालं. फक्त जेवढेही काही कराल ते बरोबर न करता मनापासून करा, कारण देवभक्तीच्या भुकेला आहे. चातुर्मासांमध्ये गोपन्य व्रत सुद्धा केलं जातं आणि तुळशीचं अर्चन हे सुद्धा व्रत केलं जातं. ज्यांना या गोष्टी करणं शक्य होत नाही त्यांनी या आषाढ महिन्यांमध्ये कमीत कमी एक तुळशीपत्र तरी भगवान श्री हरिविष्णू असो किंवा पांडुरंग असो किंवा बाळकृष्ण असो त्यांना तरी आवर्जून अर्पण करावं. पण लक्षात घ्या, या आषाढ महिन्यांमध्ये स्त्रियांनी तुळस तोडायची नाही किंवा किंबहुना स्त्रियांनी कधीही तुळस तोडू नये. आणि जेव्हा आपल्याला कुठल्या कार्यासाठी तुळस तोडायची असते तर आधी तुळशीला विनंती करायची असते की हे तुळशी माता, मी या कार्यासाठी तुझं एक पान मी तोडत आहे अशी विनंती करायची असते. आणि नंतर तुम्ही ते तुळशीचं पान तोडून भगवान श्री हरिविष्णू असेल किंवा बाळकृष्ण असेल आवर्जून ह्या आषाढ महिन्यांमध्ये एक तुळशीपत्र तुम्ही रोज अर्पण करा. मग ते तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही अर्पण करू शकता. सगळ्यात महत्त्वाचा आषाढ महिना अतिशय पवित्र आहे. तर ह्या महिन्यात कृपया मांसाहार, मद्यपान, धूम्रपान हे वर्ज्य करावं. तामसिक वृत्तीचं अन्नग्रहण करू नये. ताई आम्ही खात नाही, मग आमच्या घरच्यांना खाऊ घातलं तर चालेल का, किंवा ते ऐकणार नाही आहे. तर महिलांच्या पण काही मजबुरी असतात ते मी समजू शकते, पण कमीत कमी तुम्ही सेवा करणार आहात, कारण आता खूप सुंदर सुंदर सेवा तुमच्याकडून महाराज करून घेणार, तर नक्कीच तुम्ही मांसाहार वर्ज्य करावा आणि घरातही होणार नाही याची काळजी घ्यावी. पण अगदी जर घरातलं ऐकणार नसेल तर आता तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. गुरुवारी म्हणजे 10 जुलै 2025ला गुरुपौर्णिमा आहे. तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही ज्यांना गुरु मानले त्याच्या प्रती आदर व्यक्त करा. तसेच देवस्वरूप गुरूंना तुम्ही पूजा करून नमस्कार देखील करू शकतात. बऱ्याच ठिकाणी या दिवशी गुरुदक्षिणा सुद्धा गुरूंना देण्याची पद्धत आहे. आषाढ महिन्यांमध्ये आपला आहार जरा कमी ठेवावा असं शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेलं आहे. शक्यतो आपण एक भुक्त म्हणजे एकदाच जेवलं तरी पण चालतं, कारण या महिन्यांमध्ये आपली जी पचनशक्ती आहे ती क्षीण होण्याची शक्यता जरा जास्त असते. त्यामुळे जास्त मसालेदार खाण्याचा आपण टाळायचं आहे. त्याचबरोबर बाहेरचे पदार्थ खाणं सुद्धा टाळायचं आहे. या महिन्यांमध्ये उलट तेलकट पदार्थ जास्त खावे असा सल्ला केला जातो. म्हणूनच या महिन्यांमध्ये ज्या कापण्या असतात, आषाढ स्पेशल कापण्या तयार केल्या जातात किंवा तेलकट जे पदार्थ असतात जसं की धपाटे असतील किंवा पुऱ्या असतील त्या सुद्धा केल्या जातात. प्रत्येक भागांमध्ये वेगळी पद्धत असते. आषाढ महिन्यांची माहिती आपण घेतोय तर कांदे नवमीला विसरून कसं चालेल, तर त्याबद्दल सुद्धा थोडक्यात माहिती मी तुम्हाला देते. बघा, आषाढ शुक्ल नवमी ही आषाढ महिन्यांच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथी आहे.
जी यंदा 4 जुलै 2025ला शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे. हिला कांदे नवमी म्हणतात. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. या दिवशी कांद्याची भरपूर पदार्थ करून खाण्याची प्रथा आहे, कारण या दिवसानंतर 2च दिवसांनी आषाढी एकादशी येते, जी यंदा 6 जुलै 2025ला रविवारच्या दिवशी आहे आणि त्या दिवसांपासून चतुर्मासाला सुरुवात होणार आहे. चतुर्मासांमध्ये कांदा, लसूण, वांगी वगैरे पदार्थ आणि मांसाहार हा वर्ज्य असतो. आषाढ शुक्ल एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत चातुर्मास असतो. चातुर्मास म्हणजे वर्षातले 4 महिने कांदा लसूण खाणे बंद करायचे. मग ते बंद करण्यापूर्वी भरपूर खाऊन घ्यायचे, म्हणून आषाढी एकादशीचे 2 दिवस अगोदर असते. त्या दिवशी सगळे काही कांद्याचे पदार्थ बनवले जातात. पूर्वी या दिवशी कांद्याची भजी, थालीपीठ, वांगी, भरीत, झुणका वगैरे खाऊन हा दिवस साजरा व्हायचा. तुम्ही ही असे वेगवेगळे कांदे घालून पदार्थ बनवून कांदे नवमीला खाऊ शकतात. त्याचबरोबर 24 जुलै 2025ला आपल्याला दीप अमावस्या देखील साजरी करायची आहे आणि त्या दिवशी गुरु पुष्यामृत योग देखील असणार आहे. तर आपल्या घरातील सर्व दिव्यांची आपण या दिवशी स्वच्छता करून पूजा करत असतो. दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना सुरू होईल आणि श्रावणामध्ये आपल्याला भरपूर दिव्यांची पूजेच्या साहित्याची गरज पडते. त्याचबरोबर आपल्याला घराला पवित्र देखील आपल्याला करून घ्यायचं असतं. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढ महिन्यांची जवळपास संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी मी आशा करते. तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.